बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
Breaking news. Shahapur Sakroli गावामध्ये राहत्या घरी चोरी, सोने पैसे घेऊन चोर फरार. शहापूर तालुक्यात सध्या चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. दिनांक 27 डिसेंबर रोजी शहापूर तालुक्यातील साखरोली गावातील विनायक रामचंद्र कुडेकर यांच्या राहत्या घरी घर क्रमांक 865 येथे रात्री चोरट्यांनी घरात प्रवेश करून घराच्या कपाटातील गळ्यातील गरसोल, कानातील कर्णफुले, पैसे चोरून फरार झाले. रात्री 1 वाजेच्या नंतर ही चोरी झाली. बाथरूमच्या खिडकीतून चोराने घरात प्रवेश केला असावा असा अंदाज आहे, अशी माहिती मनोज कुडेकर यांनी दिली. सकाळी उठल्यानंतर चोरीची घटना लक्षात येताच घरमालकाने सदर घटनेची माहिती शहापूर पोलीस स्टेशन येथे दिली. शहापूर पोलिसांनी साखरोली येथील घटनास्थळी भेट दिली आहे. सदर घटनेमुळे गावात भीतीचे वातावरण पसरले आहे.